फुले शाहू आंबेडकरी चळवळ जिवंत राहिली पाहिजे, जगली पाहिजे, तगली पाहिजे म्हणून आम्ही दिवस रात्र हाडाची काढ करत आहोत आणि जनमानसात जागृतीस्तव वन वन फिरत आहोत. पण तुम्हाला त्याच्याशी देणं ना घेणं. तुम्ही प्रस्थापित पक्षाचे आणि तथाकथित पुरोगामी नेत्यांचे सालगडीच, मग काय खुशाल सतरंजा उचलणारच की. जेव्हा एखादा कुत्रा आपल्याच मालकावर भुंकत असेल तेव्हा समजून जायचं दुसरा कुणीतरी त्याला तुकडा फेकतोय. ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी, अगदी याच उक्तीप्रमाणे तो मालकावर भुंकतोय. हे आम्ही जाणलं आहे. तुमच्या लाचारीला, भडवेगिरीला, दलालीला आम्ही सुद्धा दाद देतोय, आम्ही सुद्धा मानलं आहे. तुम्ही प्रस्थापित पक्षाचे आणि तथाकथित पुरोगामी नेत्यांचे सालगडीच, मग काय खुशाल सतरंजा उचलणारच की. कुठे गेला तुमचा स्वाभिमान? का तोही गहाण पडलाय तुमच्यासारखाच प्रस्थापितांच्या दावणीत? मग एवढा खगल का करताय बा भीमाच्या छावणीत? दोन चार बुक लिहून, दोन चार वर्ग शिकून खूप मोठं विद्वान झाल्याची शोखी मिरवताय, मिरवा, आम्हाला घंटा फरक पडत नाही. कारण आम्हाला माहीत आहे शेवटी तुम्ही प्रस्थापित पक्षाचे आणि तथाकथित पुरोगामी नेत्यांचे सालगडीच, मग काय खुशाल सतरंजा उचलणारच की. ज्यांनी आजवर आम्हाला राजकारणात मोठं होऊ दिलं नाही, ज्यांनी आमचं स्वतःचं राजकारणच अस्तित्वात येऊ दिलं नाही, ज्यांनी आमच्या पक्षाविरोधात बदनामीचा सूर पेरलाय आणि आमच्या राजकीय पक्षाच्या माथी एका जातीचा आणि दलित पक्षाचा शिक्का मारलाय, त्यांच्या त्यांच्या सांगण्यावरून तुम्ही आपल्याच लोकांच्या पायात खोडा घालताय आणि आपल्याच पक्षाविरोधात रात्रंदिवस ढुंगणाची आदळ आपट करत बोलताय. अरे हो, तुम्ही तर प्रस्थापित पक्षाचे आणि तथाकथित पुरोगामी नेत्यांचे सालगडीच, मग काय खुशाल सतरंजा उचलणारच की. आता कुठे समाजाची राजकीय घडी बसत आहे? आता कुठे इथल्या शोषित पीडित वंचितांना एक आशेचा प्रकाश किरण दिसत आहे? आता कुठे दबलेल्या पिचलेल्या जाती जमाती एकत्र येत आहेत? आजवरच्या राजकीय अस्पृश्यतेचा कलंक धुवून जात आहे. तर लागली तुमच्या पोटात कळी यायला आणि आपल्याच सामाजिक राजकीय पक्षाच्या नावाने धंडाळ्या व्हायला.
अरे हो, तुम्ही प्रस्थापित पक्षांचे आणि तथाकथित पुरोगामी नेत्यांचे सालगडीच. मग काय, खुशाल सतरंजा उचलणारच की. स्वसमाज राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी झटताना दिसतोय आणि ते पाहून तुमच्या मालकासह तुमचाही मूळव्याध देठापासून ठसठसतोय. तुम्हाला जिकडं काशी करायची ती करा, इतरांना का फुकट सल्ला देत फिरताय आणि जनमानसात संभ्रमाचं वातावरण निर्माण करताय? अरे हो, तुम्ही तर प्रस्थापित पक्षाचे आणि तथाकथित पुरोगामी नेत्याचे सालगडीच. मग काय, खुशाल सतरंजा उचलणारच की. घर का भेदी लंका ढाये, घर का भेदी लंका ढाये ही म्हण तुम्हाला चपखल बसते, कारण खंडीच्या वरणात मुतण्याची तुमची नीच हलकट वृत्ती तेव्हाच दिसते. पण आम्ही तेव्हाही आंबेडकरांसोबत होतो, आम्ही आजही आंबेडकरांसोबत आहोत, आम्ही उद्याही आंबेडकरांसोबतच राहू, कारण आमच्या रक्तात बेईमानी अजिबात नाही. थोड्याशा स्वार्थापोटी प्रस्थापित नेत्याची लाळ चाटणारी आमची जमात नाही. पण तुम्ही मात्र पण तुम्ही मात्र प्रस्थापित पक्षाचे आणि तथाकथित पुरोगामी नेत्यांचे सालगडीच. मग काय, खुशाल सतरंजा उचलणारच की. मग काय, खुशाल सतरंजा उचलणारच की.